जळगाव जामोद नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025, महाविकास आघाडीचे उमेदवार. आता एकाच रस्ता बांधकामाचे तीन तीन वेळा बिल नाही निघणार. आता बदल होणार, आता पंजा येणार. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सूर्यवंशी गजानन महादेव यांच्या पंजा निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक 6 अ चे उमेदवार इंगडे देवीदास राजाराम यांच्या पंजा निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक 6 ब चे उमेदवार आसिया फिरदोस सय्यद हुसेन यांच्या पंजा निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक 7 अ चे उमेदवार वाघ ईश्वर गजानन यांच्या मशाल या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक 7 ब चे उमेदवार तायडे वैशाली निलेश यांच्या पंजा या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक 8 अ चे उमेदवार सातव मीना राजेश यांच्या पंजा या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक 8 ब चे उमेदवार वाघ गजानन नामदेवराव यांच्या मशाल या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक 9 अ चे उमेदवार भारसाकडे संगीता विलास यांच्या पंजा या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक 9 ब चे उमेदवार शेख चांद शेख बब्बू कुरेशी यांच्या मशाल या निशाणी समोरील बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रभाग क्रमांक 10 अ चे उमेदवार तायडे ओमप्रकाश पांडुरंग. प्रभाग क्रमांक 10 क चे उमेदवार डॉक्टर समीना परवीन शाकीर खान यांच्या पंजा या निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा. मंगळवार दिनांक 2 डिसेंबर 2025, वेळ सकाळी 7:30 ते सायंकाळी 5:30 पर्यंत.